गेल्या काही दिवसांपासून वाल्नेस हॉस्पिटल मिरज हे पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे असं समजलं ख्रिश्चन समाजामध्ये आनंदाचं वातावरण होतं आणि काही दिवसाआधी आरवाडकी हॉल या ठिकाणी एक बैठक पार पडली या बैठकीमध्ये सर्व सामाजिक कार्यकर्ते ख्रिस्ती धर्मगुरू समाजबांधव व जे लोक हॉस्पिटल सुरू करण्यासाठी मध्यस्थी करत आहेत ते सर्व बांधव उपस्थित होते अतिशय आनंदाच्या वातावरणात मीटिंग चालू असताना काही समाज बांधवांनी जे लोक हॉस्पिटल चालू करणार आहेत त्यांना हॉस्पिटल संदर्भात झालेल्या कराराविषयी विचारलं असता त्यांनी तुम्हाला आम्ही करार दाखवू शकत नाही तुमचा काही संबंध अशा पद्धतीने सभागृहात उत्तरे दिली त्यानंतर सभागृहात बसलेल्या सर्व बांधवांना सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना काही गोष्टी संशयास्पद वाटल्या त्यामुळे काही समाज बांधवांनी जाऊन चॅरिटी कमिशनरकडे हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावर स्टे आणला आमचा कसला विरोध हॉस्पिटल डॉक्टर्स किंवा कर्मचारी यांच्या विरोधात नसून जे लोक हॉस्पिटल गिळंकृत करण्यासाठी टपलेले आहे त्यांच्या विरोधात आहे हॉस्पिटल चांगल्या पद्धतीनं चालावं सर्व कर्मचाऱ्यांचे पगार आणि ज्या काही अडचणी आहेत त्या व्यवस्थित सुटाव्या यासाठी समस्त ख्रिस्ती समाज प्रयत्न करणार आहे जर का कोणती ख्रिस्ती संस्था हॉस्पिटल चालवण्यासाठी इच्छुक असेल अशा संस्थेने पुढे येऊन हॉस्पिटल सुरू करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन पत्रकार परिषदेतून करण्यात आली यावेळी सॅमसन तिवडे आकाश तिवडे जेम्स इमॅन्युअल ग्रॅबियल तिवडे रॅबीन साठे विकास मद्दुम संध्या आवळे राधिका लोंडे शिवाजी पांढरे दादासाहेब कस्तुरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते मेडिकल सेक्टर हा पब्लिक ट्रस्ट आहे पहिली गोष्ट दुसरी म्हणजे काय पब्लिक ट्रस्ट असल्यामुळं त्या बॉयलॉजमध्ये असं लिहिलं की इट इज अ ख्रिश्चन मायनॉरिटी ट्रस्ट हॉस्पिटल रन बाय द क्रिश्चन म्हणजे ख्रिश्चन लोकं जे डॉक्टर जो नर्स जो हे बाकीचे सर, जे आहे हे ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे हे ख्रिश्चन लोकं पाहिजेत म्हणून हा गोयलॉजमध्ये हा सर्व व्यवस्थित ठेवलेला आहे आणि अकॉर्डिंग टू तो गोयलॉज काय असेल ते आम्ही बोलतो आमचं म्हणणं काय आहे की सर्व मिळून हे ट्रस्ट वाचलं पाहिजे कामगार बी सेफ राहिलं पाहिजे आणि कामगारांचा हेतू बी व्यवस्थित घडलं पाहिजे आलं पाहिजे त्यांचं पोरं बी चांगली राहिलं पाहिजे असा आमचा हेतू आहे असं नाही की हे जमीन दुसऱ्याला देऊन आणि हे करून नंतर ते त्यांचं जर काय हे झालं नाही एम ओ यू सक्सेस जे केलं की के एम ओ यूमध्ये एट पर्सेंट टेन पर्सेंट काय असेल पर्सेंट ते आम्हाला काय केलं येत जे के जे काय केलं बेकायदेशीर किंवा कायदेशीर आहे ते पुढं आणून दाखवावं एम ओ यू आणि काय असेल सर्वसाले ओपनही ठेवावं एवढंच माझं मत आहे आणि मी कुठल्याही कामगाराच्या विरोधात नाही मी सर्व हॉस्पिटलच्या बी विरोधात नाही पण जे बेकायदेशीर हे चाललं मी मी विरोधात थांबलेलं आहे एवढंच माझा प्रश्न आहे थँक्यू